फोंडाघाट पोलीस चेकपोस्टजवळील एका हॉटेलच्या बाजूला पार्क करून ठेवण्यात आलेली कार पेट घेत असल्याचे लक्षात येताच फोंडाघाट चेकपोस्टवर ड्युटीवर असलेले कॉन्स्टेबल नितीन बनसोडे यांनी समयसूचकता दाखवत आपल्या जीवाची पर्वा न करता धोका पत्करत सावधरित्या गाडीचा दरवाजा उघडून त्या पेटत्या कारवरती पाण्याचा मारा केला आणि पुढचा अनर्थ टळला. ही घटना 11 फेब्रुवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास घडली. फोंडाघाट पोलीस चेकपोस्टच्या पुढे कोल्हापूरच्या दिशेला अज्ञाताने आपली मारुती कार पार्क करून ठेवली होती. या कारमधून सायंकाळी 6:30 वाजण्याच्या दरम्यान धूर येत असल्याचे लक्षात येताच अशोक नानचे यांनी धावत येऊन जवळच असलेल्या फोंडाघाट चेकपोस्टवरील कॉन्स्टेबल नितीन बनसोडे यांना कल्पना दिली. दरम्यान कॉन्स्टेबल बनसोडे यांनी पुढे घडणारा अनर्थ ओळखून तातडीने घटनास्थळी धाव घेतली. तोपर्यंत गाडीमधून येणारा धूर वाढला असल्याने गाडीचा स्फोट होण्याची शक्यता निर्माण झाली होती. यामुळे कोणीही ग्रामस्थ गाडीजवळ जाण्यास तयार होत नव्हता. अशावेळी प्रसंगावधान राखत पोलीस कॉन्स्टेबल नितीन बनसोडे यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता मोठ्या शिताफीने गाडीचा दरवाजा उघडला, तेव्हा मोठा धुराचा लोंढ उसळला. ताबडतोब ग्रामस्थांच्या मदतीने स्वतः कॉन्स्टेबल बनसोडे यांनी गाडीवर पाण्याचा सातत्याने मारा करून गाडी पेटण्यापासून वाचवली. या पेट घेणाऱ्या गाडीजवळच अशोक नानचे यांच्या घरालगत गवताच्या 2 गंजी आणि जनावरांचा गोठा होता. जर गाडीने पेट घेतला असता किंवा गाडीचा स्फोट झाला असता तर नक्कीच पुढे अनर्थ घडला असता आणि मोठे नुकसानही झाले असते. मात्र खाकी वर्दीतील नितीन बनसोडे यांनी दाखवलेल्या धाडसामुळे पुढील अनर्थ टळला असल्यामुळे फोंडाघाट ग्रामस्थांकडून कॉन्स्टेबल नितीन बनसोडे यांचे कौतुक होत आहे.
व्हिडिओ बनव, चांगलं क्लिअर बनव. पाणी देताना पाईप केला सरळ, तकडे दुमडलो नाही ना. झोप आहे, हळूहळू फतरो लागत पायाक, फतरो पायाक लागत.
दूर जास्त, आज दूर आहे जास्त. मोटरची पाईप लावलेली हा. पाणी लावा, पाणी चालू करायला जा, जा. मोटर चालू हा, शेड्यावाली जा.
खायची वेळी शेड्यावाली.
आणि पाईप लाव.
बिंदास उघडा ना.
परत
व्हॅक्यूम होता, व्हॅक्यूम होता.
गॅस धरलो.
खेचून घेता का आतमध्ये?
लांब ही टाकूया.
उघडा आणि दांडो टाका त्याच्यात, उघडा आणि दांडो टाका.
दोघांनी व्हिडिओ कर, दोघा ठिकाणी करा.
ए तू पण विश्वास, तू पण व्हिडिओ काढ.
पाणी पाणी घे, पाणी घे, पाणी घे.
थांबा थांबा, तसंच टाकून ठेवा. त्याच्यात पाणी मारा.
हा, मोटर चालू कर. जा, मोटर चालू कर जा.
चला, लयच दूर आहेत. मोटर मधनाच येतात तो, मोटर मधना.
हा.
मोटरच या झाली आहे ती.
आदर्श गाडी सोडून जातो कशाला?
हा, येऊन दे, थांब जरा, 2 मिनिटांनी येताला आता पाणी.
पाणी चालू.
पाणी लगेच यायचा ना मोटर.
इला इला इला.
खतरनाक मारा.
ती पडा जरा.
लांबूनच मारा, लांबूनच.
ओ, लांबून मारा, गरम झाला असेल ते पाय. शॉर्ट सर्किट व्हायचं नाही ना?
काय नाही.
नाही ना.
ओ,
शॉर्ट
जळली तर सगळा गेला. होईना तकडे मरवत तकडे एकदा जाऊन दे, मारा तुम्ही.
होय ना, काची उडवती.
उडवून दे चल.
काय नाही, काय वर मारा फक्त हा.
वर ना, वर मारू काय?
हो. जायला नाही मग. बघ, एवढा दिसत आता.
बाईक निघालो आता.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.